जात्याला नव्हती पाळू, दळू बाई दळू, जात्याला नव्हती पाळू.
व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओ यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर चला तर आज आपल्याला काय करायचं म्हणजे दाखवतो तुम्हाला मी आज बालडाची बाजरी. तुम्ही ना कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब नाही करीत, चॅनलला सबस्क्राईब करीत जा, तेवढंच बरं वाटतं व्हिडिओ. आणि व्हिडिओ कंटिन्यू पुरा बघत जा, कारण धरक बरं वाटतं. जर तुमच्यामुळं जर एक व्ह्यूज वाढला तर आनंद होतो आणि सबस्क्राईब पण वाढलं तरी पण चांगलं वाटतं. तर चला तर आज आपण दीपाली भरडणारे बाजरी आपण या दीपाली भरडणारे बाजरी तर ती खारोड्यासाठी तुम्हाला तर माहिती आहे जुन्या पद्धतीने का कशी खालडी बलडी ते बाजरी. चला तर तुम्हाला दाखवतो मी. हे पण इकडे जातंय जातं वगैरे याला होईल आधी पाळ खाली ठेवलेले, तिला पाळ पण म्हणतात. आणि याच्यावर समजा याच्यावरती पुरं झोप आहे, याच्यावरती दुसरं टाका सोट, मग ते असं गर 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 गर. ही जुन्या जुन्या पद्धतीनं आहे ना असेच करायचे. पहिलं ना दळण दळण वगैरे पाहिलं ना चा गिरणं ना तर तर पहिले लोक असेच यांनाच बाळायचे आणि खालून असं राहत त्याला असं सिमेंट लागेल याला, हे जुगाड करले याला याचं ते हे काय म्हणते त्याला मला पण नाही सांगतात की हे या हुकाला, त्याच्यामुळे ते जुगाड करले.
आरी आरी म्हणते त्याला, आरी.
आरी म्हणते हिला माहिती आहे फार. आणि येते तो वरचं पाळी तरी आपल्याला बाजरी भरडून घ्यायची. कायसाठी भरडायची?
खारुड्या
खारुड्यासाठी भरडायची म्हणते बाजरी.
खारुड्या करायच्या, खारुड्या.
तर तिकडं त्या टोपल्यात बाजरी आहे.
बाजरी घेतली घेऊन.
हा बाजरी पहिले घुम बाजरी पहिली खरडू अशी त्याच्यावर पाळ टेकते पा. आता टेकून घेते तिला.
कसं का हलू राहिलं पण ते.
आता मला माहिती कसं काय हलवलं तर पहिले याच्यावर बाजरी टेकून घेते आणि मग हे असं त्याला गर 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 वगैरे त्याला धुवून वगैरे. आम्ही कालच त्याचं हरभरा भरडे, त्याच्यामुळे त्याला धुवायची काही आवश्यकता नाही, आम्ही कालच धुवून काढलं होतं. तर त्याला तर दाखवतो मी तुम्हाला. हा आणि असं त्याच्यामध्ये धरायचं ते पलीकडून त्याला एक दांडू राहतो किंवा खोटा.
आताशी स्टार्टिंग केली.
हां तर त्याला पहिलं असे बाजरी एका हातानं बाजरी टाकायची आणि एका हातानं बिंगायचं. तर असेच जुन्या प जुन्या काळात लोक पहिले असेच दळण करा गिरण्या नव्हत्या, असं पीठ काढायची. तर हे अशी प्रकारची बाजरी बलडीनं चालू होती पहिलीची. तरी काही लोक बाया याच्यावर हळद वगैरे पण दळतात लग्नासाठी, दळताना याच्यावर पण आहे ना.
हा,
तर बाजरी कशी भरडू राहिली, चला तर आपण पाहून घेऊया बाजरी कशी भरडते पहा. अशी पहिल्या ना जुन्या काळात मस्त लोक गिरण्या वगैरे नव्हते तेव्हा आता असेच पीठ काढायचे. हे ना बारीक पण होतं, जसे लागले तसे सेटिंग याच्यावर काही हाताची सेटिंग नाही ती, त्याला ग गर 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 बिंगीत राहणं पडतं. चला तर तुम्हाला दाखवतो मी कसं काय उरली बाजरी भरडे ना. याची
पहिली स्टार्टिंग आहे मै बांधायची. एक जमाना कशी बोलली
मला माहिती प ही अशी भरडू राहिली, चांगली उराली ना, चांगली भरडू राहिली ना ती, अशीच भरडी ते ना.
मला पण मग माहित नाही बरं काही कशी भरली तिथं.
मला नाही माहित आता.
तु तुला माहित नाही, तुला माहित पाहिजे ना. हे अशी टाक राहिली जाणीवर मग तसेच भरडून घेणं चालेल. आणि हे पहा अशी तुम्हाला हे अशी बाजरी भरडून येत नाही का ते घालून. तर कायसाठी बाजरी भरडीन चालू
खारुड्या करायला.
खारुड्या करायला वा. ते व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू वॉच करा. व्हिडिओ कंटिन्यू वॉच केले का बरं वाटतं, बरं म्हणजे बरंच वाटतं लगी.
उन्हाळा लागला खारुड्या कुरडया पापड सगळे करते ना. तर पहिलं स्टार्टिंग वड्या करते, पण आता खारुड्या करायची.
हो का? एका हातानं टाकते पा आणि एका हातानं ते जातं बिंगीती तरी त्याच्या या येनाच
मूग राहिले बाळाचे.
मुग राहिली बरडायची. काल काय हरभरे भरले दिले का
मूग निघून पाच सहा महिने झाले, मग आता कुठे
त्याला किडे पण लागलं, किडे पण लागलं ना त्याला. मग हे चांगलं बलडीन तू आता गार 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 चालू आहे बलडीन आता. हम्म बरंच बलडीन.
नंतर करते.
आत्ताशी स्टार्टिंग केली आहे बा एवढी बाजरी आत्ताशी स्टार्टिंग केली तिनं. आणि आता वाजले पाच संध्याकाळची.
आज रुद्र नाही म्हणून लय शांत आहे.
हा रुद्र नाही, रुद्र जायले आईकडं. आणि हे पहा आमचा मांगला डॉगी कसा का बागुल करतो, कानावर खाली करीत राहतो. त्याला चारा पद्धतशीर वके टाकले टारलीमध्ये आणून. आणि आज आपलं ट्रॅक्टर नाही इथं उभा, टारली पण नाही तिकडं, ट्रॅक्टर पण नाही. आपलं ट्रॅक्टर जायले अद्रकीची बेड काढायला.
झाले.
तर आपल्याला उद्या जाणे गावाला. कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा तुम्ही. चला तर दाखवतो मी तुम्हाला कसं काय बिल्डी ते तिथं. आणि आता झाली बाजरी भर भरडणं तर जाजूक चालूच आहे.
आंबट
ते दर्शक राहिले आता झाली समजा. आणि इतकी अशी अशा प्रकारची बाजरी भर भरली ते पाहिजे अशी भरडली बाजरी. आणि याच्यापासून काय तयार होतं? खारुड्या,
खारुड्या, आंबट खारुड्या करायच्या, आंबट खारुड्या,
आंबट खार खारुड्या रुद्राला लय आवडतं त्याच्यामुळे ना. आणि इथं माझ्या वाटाला बघदा तुम्ही इथं ताप नेले त्याच्यामुळे ते इथं फोड वगैरे येले, ती खपली धरली त्यानं आता. आणि रुद्र आताच त्याच्या ऐकून आला.
आंबट खा.
आणि हिचं चालू भरडणं, हिचं चालू भरडणं चालू द्या आता दर्शक राहिलं. चला तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर प्रेस करा. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए bye bye, tata, good bye. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तब तक के लिए बाय बाय, टाटा.